Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहत आहात युवा महाराष्ट्र न्यूज. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील अरगडे गव्हाण गावात ग्रामदैवत श्री संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य महाप्रसाद व भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम मोठ्या संख्येने पार पडत असून ही वडिलोपार्जित परंपरा आजही अखंडपणे सुरू आहे. संत भगवान बाबा यांच्या आध्यात्मिक विचारांनी समाजाला सदैव सन्मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली आहे. त्यांच्या कार्याची आठवण ठेवत हजारो भाविकांनी श्रद्धेने नतमस्तक होत या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. हा आध्यात्मिक वारसा हरिभक्त पारायण आनंद महाराज गुजर यांनी आजपर्यंत निष्ठेने चालू पुढे चालू ठेवला आहे. या कार्यक्रमाला गावकरी मंडळी, भजनी मंडळी तसेच महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला होता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय गंगा गजरा सुंदरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभत बरा, पूर्णी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर वंदन.